jyoti malhotra वरून दिसायला साधी सुधी यूट्यूबर आणि आतून पाकिस्तानची हेर. पाकिस्तानला चारदा भेट दिलेल्या या देशद्रोही ज्योतीचे अनेक कारनामे मागच्या काही दिवसात पुढे आले. भारताचा शत्रू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चीनला तसंच बांगलादेशलाही तिनं भेट दिल्याचं समोर आलं. ज्योतीला अटक करण्यात आली असून तपास यंत्रणांकडून तिची कसून चौकशी केली जाते. हे बघता तिच्या तपासातून हेरगिरीचं मोठं रॅकेट बाहेर येण्याची शक्यता व्यक्त होते. ज्योतीचा इतिहास आणि तिची कटकारस्थानं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol Bindas. भारतात यूट्यूबचा जबरदस्त ट्रेंड आहे. अनेक जण यूट्यूब सारख्या प्रभावी माध्यमातून काम करताना दिसतात, परंतु काही अपवाद सोडले तर या माध्यमाचा गैरवापर करणारी बरीच मंडळी आहेत. jyoti malhotra हे त्यातलं एक नाव. तिनं फक्त या माध्यमाचा गैरवापरच केला नाही तर देशाशीही गद्दारी केली. आता या ज्योतीचा इतिहास जरा बघू. ज्योतीनं आपल्या करिअरची सुरुवात रिसेप्शनिस्ट आणि शिक्षिका म्हणून केली. नंतर तिनं ट्रॅव्हल्स ब्लॉगिंगमध्ये प्रवेश केला आणि ट्रॅव्हल्स विथ जो या यूट्यूब चॅनलवर विविध देशातील प्रवासांचे व्हिडिओ शेअर करायला सुरुवात केली. पण तिचा फोकस राहिला तो पाकिस्तान. व्हिडिओमध्ये पाकिस्तानातील पर्यटन स्थळांची ती माहिती द्यायची. हे करत असताना जाणून बुजून पाकिस्तानमधलं वातावरण पॉझिटिव्ह दाखवण्यावर तिनं भर दिला. अनेकदा पाकच्या बाजूनं तिनं मतं मांडली. असं करून तिनं मोठ्या प्रमाणात व्ह्यू देखील मिळवले. आपल्या चॅनलशी लोकं जोडली. त्यातून तिनं लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवलं असल्याचं म्हटलं जातं. आता या सर्वांची चौकशी केली जाते. मुख्य म्हणजे यूट्यूबच्या नावाखाली ज्योतीनं हेरगिरीचे धंदे सुरू केले. पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISIच्याही ती संपर्कात असल्याचं सांगितलं जातं. ज्योती मल्होत्राच्या फोन आणि लॅपटॉपची तपासणी करण्यात आली असून त्यातही अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्याचं बोललं जातं. ज्योतीच्या फोनमध्ये अनेक पाकिस्तानी नंबर असल्याचंही दिसून आले. पाक उच्चायुक्तालयात काम करणारी अधिकारी दानिशशी तर ज्योतीचे खास संबंध होते. त्यानं ज्योतीची आणखी दोघांशी ओळख करून दिली. या तिघांशी ज्योतीचं चांगलं सूत जुळायला लागलं. त्यामुळेच पाकिस्तानसाठी jyoti malhotra खास व्यक्ती म्हणून काम करू लागली असं म्हणतात. ज्योती 4 वेळा पाकिस्तानमध्ये गेली. त्यावेळी तिनं ISI आणि पाकिस्तानमधील काही महत्त्वाच्या व्यक्तींना गोपनीय माहिती पुरवली असल्याची शक्यता व्यक्त होते. त्याच दृष्टीनं तिची चौकशी केली जाते. या चौकशी दरम्यान आणखी काय नवीन खुलासे समोर येऊ शकतात असं सांगितलं जातं. मुख्य म्हणजे हेरगिरी प्रकरणातील आरोपी ज्योती चीनलाही जाऊन आली होती. भारत आणि चीन यांच्यातील संबंध दिवसेंदिवस चिघळत चालले आहेत. भारत आणि पाक मधील युद्धाच्या काळात चीननं पाकला मदत केल्याचं अलीकडे समोर आले. हे बघता तिच्या चीन कनेक्शनबद्दल शंका कुशंका व्यक्त होत आहे.
तिची बांगलादेश वारी पण वादग्रस्त मानली जाते. हेरगिरीच्या बदल्यात ज्योतीनं मोठ्या प्रमाणात आर्थिक मोबदला मिळवला असल्याची चर्चा आहे. तिच्या खात्यामध्ये करोडो रुपयांची देवाणघेवाण झाल्याचं सांगण्यात येतं आणि त्या दृष्टीनं तिची आर्थिक चौकशीही करण्यात येते. खरं तर आपल्या सौंदर्यानं समोरच्याला घायल करण्यात ती माहीर होती, पण तीच दानिशच्या जाळ्यात अडकली आणि हेर बनली असं म्हटलं जातं. jyoti malhotraचे कारनामे याही पलीकडे असल्याचं बोललं जातं. तिच्या चौकशीतून अजून काही धक्कादायक गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. ज्योतीनंतरनं आणखी एका हेरगिरी करणाऱ्यालाही तपास यंत्रणांनी अटक केले. ज्योतीसारख्या हेरगिरी करणाऱ्यांचे काही रॅकेट तर नाही ना, असाही प्रश्न यातून निर्माण होतोय. अर्थात अशा देशद्रोह्यांचे नापाक इरादे भारतीय तपास यंत्रणा कधीच यशस्वी होऊ देणार नाहीत, हे त्यांनी लक्षात ठेवलेलं बरं. धन्यवाद.